एक मिनिट पंच द्या आता पंच.
तुझ्या या हात वरती करण्यामुळे गावाचं नाव सर्वत्र दूर जाते. हा नाव वरती होतोय.
स्वरूप फाटक
आता एक अस्सल हिरा तुझं नाव काय रे?
वाल्मिक भाऊ, वाल्मिक भाऊ त्या कुस्तीला पंच कोण आहे तुम्ही तिथं थांबायचे. वाल्मिक भाऊ
जरा एक मिनिट. शक्ती सावंतला जीवन भोसले महाराष्ट्र पोलीस यांच्या वतीनं पाचशे रुपये आलेला आहे.
जबरदस्त कुस्ती स्वरूप फाटकची.
अथर्व सावंत हातवरती करा. स्पर्धा असतो, मैदानी कुस्ती असतो, आपल्या वजनी गटामध्ये दबदबा निर्माण केलेला आहे. असा महेश फाटक यांचा चिरंजीव आहे. पिवळी लांग परिधान केलेला स्वरूप फाटक त्याचं नाव. आणि प्रभाकर भाऊ कुस्तीला पंच लाभलेले आहेत. आणि रवी भाऊ यांच्या वतीनं वैयक्तिक दोन हजार रुपये रकमेला कुस्ती लागलेली आहे. रवी भाऊ भरपूर शतश आपले आभार.
शहाजी नाना पवार
लढण्याची आईट बघा, खेळण्याची ढब बघा.
सन्मान होतोय त्यांचे सहकारी महेंद्र जाधव यांच्या हस्ते.
या कमी वयात सुद्धा या पैलवानानं शामगावचं नाव सबंध महाराष्ट्रभर केलं.
ऋषिकेश खबाले आलेला आहे.
कुशल कुस्ती संघटक तानाजी चौरे आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्ती मैदानात पंधरा नोव्हेंबरला ज्या पैलवानानं निखिल मानेवरती विजय मिळवला होता ढाकडावावरती, आणि तेव्हापासून इन्स्टा फेसबुकला हा पैलवान यूट्यूबला स्टार झाला.
सांगली हो मायकल चिपरीकर चिपरी कंटी पैलवान मोहिती कुस्ती करायची आणि स्वरूप लढतोय कुस्तीवरती लक्ष द्या.
स्टार पैलवान निखिल माने वर विजय मिळवला होता.
वरदराज फाटक चला आता वरदराज. शुभम कोळी यांचा पट्टा इथून सन्मान होतोय.
जबरदस्त कुस्ती लागलेली आहे. आणि गेल्याच महिन्यात कासेगाव कुस्ती स्पर्धेत ज्यानं चांदीची गदा त्याच्या वजन गटात मिळवली तो स्वरूप फाटक, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे.
मायकल चिपरीकर यांचा या ठिकाणी सन्मान केला होतोय. भरपूर धन्यवाद. दिलीप शेवाळेंना
शामगावमध्ये जरी कुस्ती मैदान असेल तरी या कुस्ती मैदानाची एक खासियत आहे की या कुस्ती मैदानात कोणतीही कुस्ती
बऱ्याच वेळा कॉल केला, पण त्यांचा स्वभाव आहे की तो प्रसिद्धीच्या माध्यमात यायचं नाही.
नुरा लागत नाही याची काळजी सर्व शामगावकर घेतात, कारण की हे गाव महान मल्ल दाजी माळींचं गाव म्हणून ओळखलं जातं.
कुपटबंदी या या त्या अरविंद लवळे आणि जाधव पैलवान पुसे सावळी यांचं मैदान असतं पुसे सावळीला.
शिवकालीन
एक चाप
काय होतंय
आणि कब्जा घेतला तीन हजार रुपये मला हे घ्यायची चिठ्ठी.
जबरदस्त
हो स्वरूपनं कब्जा घेतलेला तिथं वाईकराचा पंचसतर्क आहेत जितेंद्र कदम येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, न्यू मोतीबाग तालीम. एक जमाना होता, एक जमाना म्हणतो बर का.
जबरदस्त इराणी एक लंगी डावाचा प्रयोग चाललेला आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये राजाच्या कोरल्याचा तन्मय विजय झाला.
बसवाडीची गाडी धन्यवाद लावा.
उपमहाराष्ट्र केसरी बापू माने यांचा पट्टा प्रेक्षणीय कुस्तीकर विजय झालेला आहे.
जबरदस्त सवारी डावाची पकड.
पलीकडं फाटक पैलवाना स्वारी भरलेली आहे.
अरविंद लवळे
महान मल्ल दाजी माने यांचा डाव तो स्वारी.
जाधव पैलवान
आणि आमचे मित्र अलंकार मोरे वारसा महाराष्ट्राचा हे देखील उपस्थित आहेत.
कृष्णा सावंत भोसले करा. पाच मिनिटाच्या आत यायचा आहे. कृष्णा सावंतना परवा कर्नाटक अंकलीचं मैदान गाजवलं. ऋषिकेश खबाले तयार आहे. कृष्णा सावंत आते. चल कृष्णा, जाऊ दे, लावा.
सवारी डावाचा प्रयोग चालू झालेला आहे, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे.
हो, लागले की कुस्ती पुकारले. हनुमंत मारुती पोळ अधिकराव नाथा पोळ यांच्या वतीने तीन हजार रुपयाला हे घ्या, लावा ती कुस्ती चालू करा.
आटी तटीची कुस्ती आहे.
अरविंद लवळे जाधव साहेब पुसेसावळी. जिथं कुस्त्या तिथंही जोडगोळी. राम लक्ष्मणाची जोडी हजर असणार. जय भवानी यात्रा पुसेसावळी सन्मान होतोय. आबा फौजी, आबा नानांचा एक सत्कार आत घ्या. स्वारी भरलेली तिथं स्वरूप ना तिथं
जबरदस्त सवारी डावाचा प्रयोग चालू आहे आणि पंचांचा
एक कास आणि स्वरूप फाटक या गावचा एक कोहिनूर हिरा, अस्सल हिरा विजय झाला.
पंचांचा निर्णय अंतिम. जबरदस्त कुस्ती करून
स्वरूप फाटकला भानदास पाटोळे यांच्या वतीनं पन्नास रुपये.
मानेचा कस काढून स्वरूप फाटक हा विजयी झालेला आहे.
टाळ्या करा की जरा त्या स्वरूप फाटकाला. एवढं एवढं पोरग येवलाचा वेल लावला दारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. असं एवढं एवढंस पोरग त्याचा गगनभेदी.